लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आदिवासी समाज बांधवांच्या वतीनं विविध मागण्यांसाठी आज बुधवारी सकाळी तपोवन ते आदिवासी विकास भवनापर्यंत मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात मोठ्या संख्येनं समाज बांधव सहभागी होणार असल्यानं शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून वाहतूक मार्गात बदल करण्यात आलेले आहे. यामुळे पर्यायी रस्त्याने वाहतूक वळवण्यात आलेली असून याबाबतची अधिसूचना पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी काल मंगळवारी काढली. बुधवारी सकाळी 10 वाजेपासून मोर्चा संपेपर्यंत सार्वजनिक सुरक्षितता आणि सोयीच्या दृष्टीनं वाहतूक मार्गात बदल करण्यात आलेला आहे. अधिसूचनेनुसार वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा, कोणीही भंग करू नये असे आवाहन करण्यात आलेले आहे. हे निर्बंध रुग्णवाहिका, शववाहिका, पोलीस सेवेतील वाहने, अग्निशमन दलाचे बंब आणि अत्यावश्यक आणि आपत्कालीन सेवेतील वाहनांना लागू राहणार नाही असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. तर स्वामीनारायण चौक ते कन्नमवार पूल या मार्गावर प्रवेश बंद असेल. मिरची सिग्नल ते स्वामीनारायण चौक या मार्गावर देखील पूर्णपणे वाहनांना प्रवेश बंद असेल. काट्या मारुती चौक ते दिंडोरी नाका, मालेगाव स्टँड ते आरके हा देखील मार्ग वाहतुकीसाठी आज बंद असेल. रविवार कारंजा ते red cross signal, MG road ते मेहर सिग्नल, CBS signal ते गडकरी चौक हा मार्ग मोर्चा संपेपर्यंत वाहतुकीसाठी बंद असेल. तर द्वारका चौक ते कन्नमवार पुलाचा रस्ता देखील वाहतुकीसाठी आज बंद ठेवण्यात आलेला आहे. तपोवन या ठिकाणाहून सुरू झालेला मोर्चा हा काट्या मारुती चौक, panchvati, Karanja, Malegaon stand, Ravivar Karanja, MG road, Meher signal, CBS signal, Trimbak Naka या ठिकाणाहून निघून आदिवासी विकास भवनासमोर मोर्चा थांबेल. तर वाहकांसाठी पर्यायी मार्ग हे पुढीलप्रमाणे असतील. धुळे आणि संभाजीनगरकडून येणारी वाहतूक मिरची सिग्नलकडून अमृतधाम तारवाला नगर चौकातून पुढे पेठ रोडकडे जाईल. मिरची चौकातून स्वामीनारायण चौकात येणारी वाहतूक अमृतधाम मार्गे मार्गस्थ होईल. दिंडोरी नाका येथून शहरात येणारी वाहतूक पेठ नाका, रामवाडी, बाईजाबाई छावणी मार्गे पुढे जाईल. द्वारकाकडून पुलाखालून येणारी वाहने उड्डाण पुलावरून पुढे मार्गस्थ होते. Mumbai नाक्याकडून CBSकडे येणारी वाहतूक गडकरी चौकातून सारडा सर्कल मागे, द्वारकेकडे आणि चांडक सर्कल मागे मायको सर्कलकडे जाईल. गंगापूर नाक्याकडून पंचवटीत जाणारी वाहतूक जुना गंगापूर नाका, KTHM college, जनावरांचा दवाखाना येथून रामवाडी पुलावरून पुढे मार्गस्थ होईल. तर रविवार कारंजाकडून CBSकडे जाणारे मालेगाव स्टँड, बायजाबाई छावणी मार्गे रामवाडीतून हनुमानवाडी लिंक रोडनं चोपडा लॉन्सकडे वाहतूक मार्गस्थ होईल. संजय परमार, nashik news, Nashik.